दिनांक 8 मई को मराठा सेवा संघ प्रणीत जिजाऊ ब्रिगेड शाखा अमरावती द्वारा माननीय जिलाधिकारी अमरावती को महिला कुश्ती पटुओं से किए गए छल तथा उन्हें न्याय दिलाने एक निवेदन दिया गया. इस अवसर पर श्रीमती मयूराताई देशमुख, अमृता देशमुख, वंदना ठानिक, शीला पाटील, प्रतिभाताई रोडे, ज्योतिताई उगले, मनालीताई तायडे, हर्षा ढोक आदि हाजिर थे. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
जय जिजाऊ. मयुराताई देशमुख, आंतरराष्ट्रीय संघटक. जिजाऊ ब्रिगेडची ही भूमिका नेहमीच राहिलेली आहे की जिथे अन्याय अत्याचार होतो तिथे जिजाऊ ब्रिगेड नेहमी पहिल्यांदा अग्रक्रमाने पोहोचते. आता आपण बघतो आहे दिल्लीमध्ये जंतर मंतरवरती तिथे महिला पैलवानांवरती त्यांचं शोषण झालेलं आहे. 23 एप्रिलपासनं तिथे त्यांनी धरणे आंदोलन रात्रंदिवस त्यांचं चालू आहे, परंतु आपण पाहतो आहे की त्यांना अजूनही न्याय मिळाला नाही. आपण भारत की बेटी म्हणतो, बेटी बचाव बेटी पढाव म्हणतो, परंतु त्यांना न्याय कधी मिळणार? कारण त्या दिवशी भर पावसामध्ये जेव्हा त्यांना काम पडलं की आपण संपूर्ण ओले झालेले होते, गाद्या ओल्या झालेल्या होत्या, जेव्हा त्यांनी सोय करायचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांना मारहाण झालेली आहे, धक्काबुक्की झालेली आहे. अशा वेळेस दिल्लीच्या महिला आयोगाच्या स्वाती मालवाणी ह्या तिथे पोहोचल्या. स्वाती मालवाणी तिथे जशा पोहोचल्या तशा पोलिसांनी त्यांना धक्काबुक्की करत पोलिसांच्या गाडीमध्ये त्यांना फरफटत नेलं आणि गाडीमध्ये टाकलं. ह्यामध्ये त्यांना खरचटलं, मार लागला आणि त्यांचे महिला आयोगाच्या अध्यक्षांचे कपडेसुद्धा फाटले आणि त्यांनी जाब विचारायसाठी, न्याय मिळवण्यासाठी त्या तिथे गेलेल्या होत्या महिला पोलिसांसाठी, महिला पैलवानांसाठी, परंतु त्यांना स्वतःलाच पोलीस स्टेशनमध्ये रात्रभर ठेवलं त्या लोकांनी आणि मध्येच कुठेतरी पहाटे पहाटे सोडून दिलं. हे महिला आयोगांची ही स्थिती आज अध्यक्षांची झालेली आहे, ह्या सरकारने केलेली आहे. आपण पाहतो आहे जेव्हा आपण गर्व आपल्याला महसूस होते की आपल्या सुवर्णपदक मिळवतात, ऑलिम्पिक विजेत्या ह्या महिला आहेत, विनाकारण सडकीवरून स्वतःच्या अब्रूचे धिंडवडे ते उडवणाऱ्या नाही आहेत, कारण त्यांच्याबद्दल वेगळं अजून काहीतरी बोललं जातं. मला असं वाटतंय की ह्या मुलींना, आपल्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आणि स्पेशली ज्या ब्रिजभूषण शरण हे केलेलं आहे तर त्याला आतापर्यंत पास्को त्याच्यावरती लागलेला आहे, पोस्को लागून सुद्धा त्याला अटकसुद्धा अजून केलेली नाही आहे सरकारने आणि तोच दिमागात फिरत आहे आणि हे आंदोलनात बसले आपल्या सन्माननीय महिला पैलवान खरोखर ही शर्मेची आमच्या सर्व महिलांसाठी गोष्ट आहे, सर्व भारतीयांसाठी आहे. आणि स्पेशली मला असं वाटतंय की आता आपण कुस्तीगीर ज्या समित्या असतात त्याच्यावरती महिला कुस्तीगीर यांच्यासाठी महिला नेमाव्यात नेमणूक करण्यासाठी, त्याचप्रमाणे जेव्हा त्यांचं प्रशिक्षण होते त्यावरती महिलाच असाव्यात आणि तेव्हाच कुठे ह्या निर्धास्तपणे खेळू शकतील. जोपर्यंत आता आम्ही इथून अमरावतीवरून दिल्लीला जाणार आंदोलन करण्यासाठी, परंतु माहीत आहे आता भारतामधून सर्वत्र आवाज उठवला जात आहे आणि असा आवाज आमचा दाबण्यासाठी त्यांनी बॉर्डर सुद्धा सील केलेला आहे, मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. आता सरकार घाबरलेलं आहे, पण न्याय मात्र देत नाही. आमच्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालू राहील. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.